Christmas special marzipan, क्रिसमसमध्ये सगळीकडे बनवली जाणारी स्वीट डिश काजूपासून बनवली जाते. काजू कतरीसारखी सेम. अर्धा वाटी काजू घेतले आहेत आणि ते मी साधारण एक तास पाण्यामध्ये सोक करून घेणार आहे. म्हणजे काजू स्वच्छ तर होतात आणि त्याचा पांढरा रंग असा खुलून निघतो आणि मॉइस्ट होते मिठाई आपली. मग ती काजू कतरी असू दे किंवा काजूपासून कोणतीही मिठाई बनवायची असेल तर साधारण एक तास तरी काजू पाण्यामध्ये सोक करून घ्या. आणि तर त्याच्यासाठी मोल्ड लागणार आहेत आकार देण्यासाठी. तर माझ्या घरात जे अवेलेबल होते ते मी घेतले आहेत. हे मी कटर घेतले आहेत, पेस्ट्री कटर जे माझ्याकडे होते, त्याचे मोल्ड मार्केटमध्ये मिळतात. नंतर जेल कलर घेतला आहे, हेझलनट इसेन्स घेतला आहे, ते माझ्याकडे अवेलेबल होतं. कलरमध्ये रेड, ऑरेंज आणि ग्रीन कलर तुमच्याकडे जे असतील अवेलेबल ते घ्या. हे बघा, असे मोल्ड येतात. हे चॉकलेटचे माझ्याकडे होते. क्रिसमसचे स्पेशली त्यांचे जे आकार असतात त्याचे मोल्ड मा बाजारात सध्या भरपूर मिळतात. माझ्याकडे नाही आहे, घरात जे आहे ते मी घेतलं आहे. पाऊण कप साखर घेतली, मिक्सरमध्ये ती दळून घेतली आहे. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सहज सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. बऱ्याचदा ह्या रेसिपीमध्ये असा कंप्लेंट असतात, डो खूप घट्ट होतो, डो खूप पातळ होतो. तर त्याच्यासाठी काय आयडिया करायच्या त्या मी ह्याच्यामध्ये बनवता बनवता तुम्हाला दाखवणार आहे. काजू आता मी छान मऊ पेस्ट करून घ्यायचं. त्याला वन फोर्थ कप पाणी घेतलं आहे. अर्धा कप काजूसाठी मी वन फोर्थ कप पाणी बरोबर मला लागलं आहे मिक्सरमध्ये पेस्ट होण्यासाठी. तर असं भुरभुरून भुरभुरून, पाणी जास्त घालायचं नाही, कारण मग तेवढं तुम्हाला पॅनमध्ये डो बनवताना त्रास होणार किंवा मग तो परफेक्ट बनला जाणार नाही. तर अर्ध्या कपाला वन फोर्थ कप पाणी, मिक्सरमध्ये ते वाटलं जाणं गरजेचं आहे, मऊ चांगलं. इत एवढं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. काही असं टेन्शन नाही आहे, सहज आणि सोप्या सोप्या पद्धतीने पद्धतीने दाखवते. काजू कतरीसुद्धा अशीच बनवतात. आता हे मऊ मी छान पेस्ट केली आहे. ते एका पॅनमध्ये पहिलं काढून घ्यायचं आहे गॅसवर ठेवायच्या आधी. त्याच्यामध्ये साखर चांगली मिक्स करून घेणार आहे आणि नंतर तो पॅन आपण गॅसवर ठेवणार आहे. मीडियम टू हाय गॅसवरती साधारण एक पंधरा मिनटं लागली मला परफेक्ट डो बनण्यासाठी. आता डो कसा बनवायचा ते पण एक हे आहे, कला आहे. तर आपण ते पण बघूया, कारण तिथेच बऱ्याचदा ह्या रेसिपी बिघडतात. काजू कतरी पण तिथेच बिघडते, पण त्यालासुद्धा परफेक्ट डो करण्यासाठी खूप ट्रिक्स आहेत, त्या मी आता तुम्हाला दाखवते. आता पिठी साखर आपण मिक्स करून पहिली घेतली आणि पॅनमध्ये ठेवून ते आता छान असं मीडियम टू थोडा हाय गॅस आणि परतत राहायचं आहे. ह्याला साधारण मला पंधरा मिनटं लागलेत. परतून परतून ते असं घट्ट होत जातं. एकदम गोळा कडक करायचा नाही आहे, थोडं पातळच ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर तो परफेक्ट डो तयार होतो. आणि मग तो परफेक्ट करण्यासाठी काय करायचं हे आपण बघणार आहोत. आता हे पॅनमध्ये कडेचं असं स्पॅच्युलाने एकत्र करून सारखं हलवत राहा. नॉनस्टिक पॅन असेल तर उत्तम आहे, म्हणजे ते चिटकत नाही. आणि बुडबुडे यायला लागले की ते थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात होते. बरोबर पंधरा मिनटं मला लागलेत. एका बाजूला पाणी घ्या आणि पाण्यामध्ये टाकून त्याचा गोळा होतो का हाताने बघा. सॉफ्ट गोळा झाला पाहिजे, कडक नाही. कडक झाला तर ती चिकी होईल. आता हे परतून परतून बघा थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली. आता परत एक पाण्यात टाकून बघते मी. नाही, गोळा झाला नाही आहे. परत प परतवूया एक पाच मिनटं एक्स्ट्रा, तीन ते चार मिनटं, पाच मिनटं नाही. डो बनवण्यातच थोडीशी याची कला आहे, म्हणून मी टाईम सांगितला. मला पंधरा मिनटं लागलेत, पंधरा मिनटं मिनिमम लागणारच. बारीक गॅस असेल तर वीस मिनटं. आणि कळतं कारण तो पॅन सोडायला लागतो. आणि मी याच्यात तूप आत्ता नाही वापरणार आहे, डो मळताना तूप वापरणार आहे. म्हणजे डोला त्या सॉफ्ट एक टेक्स्चर येतं. आता परत बघा घालून घेतला, आता त्याचा गोळा तयार होतो का बघूया. हां, सॉफ्ट बघा, सॉफ्ट गोळा तयार झाला आहे. आणि आता एक दोन मिनटं परतून मी गॅस बंद करणार आणि थंड झाल्यानंतर त्याचा डो बनवणार आहे. कधी कधी थंड होताना पॅनला चिकट आणि कडक होतं, पण त्याला काय करायचं ते आपण आता डो बनवताना मी दाखवते. डो कडक थोडासा वाटला तर एक टीस्पून गुलाबजल घालायचं आहे, गुलाब पाणी, का डो एकदम सॉफ्ट आणि मऊ होतो. अगदी एक टीस्पून. तर तुमचा डो किती कडक आणि कसा झाला आहे परफेक्ट त्याप्रमाणे अर्धा टीस्पून घालून पण बघ, पहिलं बघा परफेक्ट डो झाला तर जास्त घालायची गरज नाही, नाहीतर मग तो चिकट आणि पातळ होणार. त्याला तुपाचा हात आत्ता लावायचा आहे आणि छान त्याचा असा बटर पेपरवरती गोळा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हेझलनट इसेन्स मी अर्धा टीस्पून टाकला आहे. तुमच्याकडे बदाम इसेन्स असेल तर तेही टाका, ड्रायफ्रूट इसेन्स कोणतंही टाका, कारण ऑलरेडी गुलाबजल आहे त्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो. आता छान मळून मी तीन गोळे करून तीन रंग घालून घेणार आहे. त्याच्यानंतर डो जर तुमचा पातळ झाला असेल तर काय करायचं हा परत प्रश्न आहे. पातळ झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये मिल्क पावडर थोडी थोडी टाकून ॲडजस्ट करू शकता किंवा आपली पिठी साखर एक्स्ट्रा अजून वन फोर्थ कप बाजूला ठेवून द्या, ती थोडी थोडी ॲड करू शकता. त्याने मग ती डोची हे प्रॉपर ह्याच्यामध्ये तो डो तयार होतो. सगळे रंग घालून तुम्हाला हवे ते आकार आपण देऊ शकता. लाटणीने लाटून आपण देणार आहोत. तुमच्याकडे जर रबर मोल्ड असतील चॉकलेटचे वेगवेगळे डिझाईनचे मार्केटमध्ये मिळतात तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा ते आकार बनवू शकता. इथे आता कला आहे, लहान मुलं घरात असतील तर त्यांना स्वच्छ हात धुवून हा डो द्या आणि आकार असे छान छान बनवायला लावा. मुलं आवडीने बनवतात आणि मजा येते बनवायला. आपण जसा दिवाळीचा फराळ बनवतो आणि सगळे एकत्र येऊन वगैरे, तशी रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये सगळी मुलं सगळी एकत्र येऊन ही बनवू शकतात. तर मी लाटणीने बटर पेपरवरती त्याला हे करून लाटून घेतलं आहे. जास्त पातळ नाही लाटायचं, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आणि बघा स्टार ग्रीन कलरमध्ये मला जसे वाटलं त्याच्यात काही कला करावी त्याप्रमाणे केलं. पेटलचा माझ्याकडे साचा होता केकचा, त्याच्यामध्ये बघा डो घालून ते पेटल्स बनवून घेतले. आणि तसं पेटल्सने मी क्रिसमस ट्रीसारखा आकार देईन किंवा कसंही मला जसं छान वाटेल असं थोड्या प्रमाणात केलं असल्या केलं आहे मी. तर मग जास्त प्रमाणात असेल तर खूप मस्त अर्धा दिवस याच्यामध्ये मुलांचा जाऊ शकतो आकार देण्यात, बनव डिझाईन्स बनवण्यात. बरेचसे याचे कलरफुल डिझाईन मार्केटमध्ये विकतही मिळतात, थोडे महाग मिळतात, घरी बनवलं तर फार स्वस्त पडतात. माझं साधारण शं एक अर्धा कपाच्या काजूमध्ये जवळजवळ पाव किलो मार्झिपॅन बनलेत. पाव किलो नाही, दोनशे ग्रॅम तर नक्कीच बनलेत, कारण साखर होती पाऊण कप. आता सगळे कलरचे लाटणीने मी अलगद हाताने लाज लाटायचं आहे. ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून पण तुम्ही डिझाईन देऊ शकता, वेगवेगळे रंग एकावर एक मांडून तसंही करू शकता. तर एकदम सगळं तुमच्यावर आहे की ह्याच्यामध्ये काय कारागिरी करायची. आणि माझ्याकडे जे काही साचा अवेलेबल होते, जे काय होतं त्याप्रमाणे मी ते केले. आणि चवीला तर सेम काजू कतरी कतली आणि हेझलनट इसेन्सचा एक फ्लेवर छान येतो त्याच्यामध्ये, रोज वॉटर आणि हे हेझलनट इसेन्स.
आणि ॲक्च्युली ह्या रेसिपीमुळे मी ना काजूचे ज्या रेसिपी आहेत ते खरं मी ह्या रेसिपीमुळे बनवायला शिकले, कारण सोपं वाटलं मला. मग तुम्ही करून बघा, सहज आणि सोपी होणारी ही रेसिपी आहे. हे बघा, मी ना प्रयोग करत होती, मग माझा चांगला अर्धा दिवस याच्यामध्ये बिझी गेला ह्याचे डिझाईन्स आणि वेगवेगळे आकार देण्यात. क्रिसमस स्पेशल मार्झिपॅन. पुढे थोडासा व्हिडिओ चालू राहील, वेगवेगळे डिझाईन आकार बनवण्यासाठी मस्त रमायला होतं ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही तोपर्यंत बनवायला घ्या, वेगवेगळे डिझाईन करून ह्या रेसिपीचा आस्वाद घ्या. स्वीट डिश ॲक्च्युली आपण दिवाळीत बनवतो तशी क्रिसमसमध्ये बनवली जाणारी मार्झिपॅन स्वीट डिश. मी किस्म क्रिसमस ट्री वगैरे असं थोडंसं डेकोरेट केलं आहे आवडीनुसार, कारण ते करण्यातच मला खूप मज्जा आली.